प्रसंग असा घडला, माझ्या मित्राचा झाला होता ॲक्सिडेंट लोणी काळभोरमध्ये. त्या इकडनं जाऊन आलो, नवले ब्रिजला जसं लागलं माझ्या खांद्यावर असं जड जड वाटत होतं मला. मला दिसायला लागलं ते पोरगं. मम्मी माझी विचारते कोणता पोरगा काय वगैरे, नाही माझ्या मम्मीला दिसायला तयार नाही, पप्पांना पण दिसायला तयार नाही. मग कळलं की मला बाहेरचं लागलंय म्हणून. नवरात्रीचा घटस्थापनेचा दिवस होता. त्या दिवशी मी अचानक ॲक्टिवा वगैरे काढून माझी गाडी घेतली आणि निघून गेलो. साधारण एक दीड वाजले होते. मग तिथं माझ्या वडिलांनी अडवलं मला, कुठं चाललंय? नाही, मी नवले ब्रिजला चाललोय. का? नाही, माझं बसतं नसते.
नमस्कार मित्रांनो, मी सौरभ पवार हॉरर डायरीच्या आणखी एका नवीन एपिसोडमध्ये आपलं स्वागत करतो. तर आजचे जे गेस्ट आहेत आपले सिद्धेश सर, तर त्यांच्याकडे खूप हॉरर आणि टेरिफाईंग स्टोरी आहे, म्हणजे आमच्या आजूबाजूच्या परिसरात परिसरात घडलेली घटना आहे. स्टोरी खूप इंटरेस्टिंग आहे, तर चला तर सुरू करूया.
नमस्कार, मी सिद्धेश खांडाळे, राहणार कोथरूड, शास्त्रीनगर, पुणे. माझ्यासोबत प्रसंग जो घडला तो नवले ब्रिजच्या इथं होता. तुम्हाला तर माहितीच असेल नवले ब्रिज हा कसा आहे. प्रसंग असा घडला, गणपतीचा आणि नवरात्रीचा मधला जो पिरियड असतो त्यामध्ये हा प्रसंग घडलेला आहे नवले ब्रिजजवळ. झाला असं होतं, एक दिवस होता, मी सकाळी उठून फ्रेश वगैरे झालो, त्यानंतर दुपारी झोपलो मी, एवढंच आठवतं आहे मला.
हम्म.
मी त्यानंतर नवले ब्रि नवले ब्रिजच्या साईडने कात्रजला गेलो. कात्रजवरनं एका दोन मित्र होती माझी, तर त्यांना घेऊन गेलो इकडं ससूनला. ससूनला गेल्यानंतर
म्हणजे काय विशेष की ससूनला जावं लागलं?
म्हणजे माझ्या मित्राचा झाला होता ॲक्सिडेंट लोणी काळभोरमध्ये, त्याला लागलं होतं, त्यामुळं त्या संदर्भात गेलो होतो मी त्याला बघायला.
हम्म.
तर प विषय काय आला, मी तिथं गेलो, काय असं आपलं नॉर्मल नॉर्मल डे.
हम्म.
त्या इकडनं जाऊन आलो. येताना अप्परमध्ये मी एका मित्राला सोडलं सुखसागरला. सुखसागरवरनं सोडलो डॉल्फिन चौक आपला अप्परचा.
हम्म.
तिथनं खाली येताना प्रॉब्लेम काय आला, मला एक मुलगा दिसला जो लिफ्ट मागत होता सगळ्यांकडं. बारीक मुलगा होता, अकरा बारा वर्षाचा असेल, दहा अकरा. तो येत होता.
त्यावेळेस तुम्ही एकटे होते?
नाही नाही, मी एका मित्राला सोडलं.
हां, म्हणजे अजून एक.
आम्ही ट्रिपसे होतो गाडीवरती, माझी गाडी होती ॲक्टिवा, ट्रिपसे होतो आम्ही.
हां.
आणि तिकडनं येताना मी एका मित्राला सोडलं सुखसागरला. तिकडनं येताना एक जण माझ्यासोबत मित्र होता, आम्ही तिघं पण वैतागलो होतो. तो घरी गेला, मी ह्याला सोडून, माझं घर आपलं कोथरूड, हायवे टू हायवे सरळ माझा रोड होता. आणि तो लिफ्ट मागत होता पोरगा मला. तर प्रॉब्लेम काय आलता, तो हात दाखवून, आता त्यांनी इकडं हात दाखवलाय, मी या रोडने आलोय, तर तो रस्ता क्रॉस का करून गेला? मला हा प्रश्न पडला. मी जाऊ दे म्हटलं, आता बारीक पोरगं आहे, आपल्याला काय एवढं काय कळत नसेल किंवा हात दाखवून रस्ता क्रॉस करत असेल.
एक्झॅक्ट नवले ब्रिजला कुठं घडलं?
नवले ब्रिज आपण हायवेवरनं येतो कात्रज साईडने, तिथनं सरळ खालनं गेलो आपण नवले ब्रिज खालनं अपोजिट साईड,
हम्म. हम्म. म्हणजे ते स्मशान भूमी भूमी जी खाली तिथेच म्हणताय का?
त्याच ती पुढं झाली स्मशानभूमीच्या पुढनं आपण खालनं टर्न घेतो ना, खालनं वरतून नाही, नवले ब्रिजच्या खालनं जो रस्ता आहे जायला, तिकडनं सरळ सरळ हायवे लागतो, त्या हायवेपासनं झाला.
हां. हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
तर त्या मित्राला सोडलं, तो पण म्हटला जाऊ दे जाऊ दे, असं कोणाला लिफ्ट नको देत जाऊ. म्हटलं ठीक आहे आता चला. मग त्याला भारतीय विद्यापीठ कॉलेजच्या बॅक गेटला सोडलं मी. तिथनं मी आपलं बॅक गेटने आलो निघून, डायरेक्ट हायवेला लागलो. हायवेवरनं आपलं ह्याला नवले ब्रिजला, नवले ब्रिजला जसं लागलं, माझ्या खांद्यावर असं जड जड वाटत होतं मला. म्हटलं काय जड जड वाटतंय, म्हटलं काय असंच हवेमुळं वगैरे वाटत असेल. पण पुढं आलो तर विषय काय आला, मला दिसायला लागलं ते पोरगं, तेच पोरगं,
बापरे.
ते जिथं भेटलेलं ना मला लिफ्ट मागत होतं तेच पोरगं. आणि ते पोरगं मला एवढं पण म्हटलं की त्या पोराला व्हिडिओ कॉल कर, जो पोरगा होता ना तुझ्यासोबत त्या पोराला व्हिडिओ कॉल कर. म्हटलं का? म्हटलं नाही नाही, तू मला लिफ्ट का नाही दिली मगाशी? म्हटलं तू आला कुठनं? नाही नाही, तू लिफ्ट का नाही दिली? त्याने माझं इथं बसला होता तो, गळा आवडलेला आवडलेला इथनं माझा, आणि तशीच मी गाडी घेऊन चाललो होतो पुढं.
हां.
तिथनं सरळ सरळ हायवेवरनं गेलो, आपल्या सन सिटी, सन सिटीच्या पुढं ती स्मशानभूमी, ब्रिज लागलेला, हो वारजेच्या इथं स्मशानभूमी ती खाली आहे, ते ब्रिजच्या क्रॉस केला आपण ते, तिथं मला एक बाळ दिसलं, बारकं, एक सहा सात महिने, एक एक वर्षभराचं असेल ते.
हम्म, राईट, वारजेची इथली. हम्म. नंतर तुमच्या खांद्यावरच येते?
पुढं नाही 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 नाही, तो मागचा वेगळा आणि तो बाळ दिसलं ते वेगळं, स्मशानभूमीच्या बरोबर तिथं पोचलो.
हां. म्हणजे जो खांद्यावर होता मग त्याचं काय झालं?
त्यांनी व्हिडिओ कॉल करायला लावला मला, मी त्या पोराला व्हिडिओ कॉलही केला.
हां. म्हणजे जो तुमच्यासोबत होता तो?
हो हो हो, त्याला व्हिडिओ कॉल केला, त्याला मागचं काहीच नव्हतं दिसत, पण जो त्याचा हात होते ना, त्याच्या हाताचे फक्त एवढे एवढीच बोटं दिसत होती त्याच्या,
तुमचा गावा गळा आवळता.
गळा आवळलेला फक्त तेवढंच त्या व्हिडिओ कॉलमध्ये. त्यांनी ते स्क्रीनशॉट पण घेतले, ते स्क्रीनशॉट पण घेतले, पण ते स्क्रीनशॉट नंतर आम्ही बघितले, नंतर ते बोटच नाही दिसले त्यात, पण त्याला दिसत होती ती बोटं, अख्खी रेड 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 नखं तेवढीच दिसत होती त्याला.
हम्म.
आणि बारीक पोरगं, ते माझ्या खांद्यावर बसलेलं. तिथनं निघून गेलो आम्ही. मग त्याने मला व्हिडिओ कॉल केला, म्हटलं थांब मी येतो, तू थांब तिथं. पण गाडीच थांबायला तयार नाही. मी गाडीची चावी बंद करतोय तर मला पुढं पोरगं दिसलं.
पेट्रोलचा जो मीटर असतो ना, त्या मीटरवरती असं झोपलेलं. ते झोपल्यावर ते माझी चावी खेळत होतं. आता लहान बाळ कसं आपण त्या हातात दिलं कसं चावी खेळतं ते, त्या टाईपमध्ये चावी खेळत होतं ते. चावी खेळता खेळता त्यांनी काय केलं, मला पुढ मी म्हणतोय गाडीची चावी ह्याच्याकडं आहे, मग गाडी चालू कशी? गाडीच थांबायला तयार नाही माझ्याकडं. चालू होती, चालू होती गाडी.
म्हणजे हे सगळं चालू गाडीमध्ये घडतंय तुमच्यासोबत?
चालू गाडीमध्ये घडतंय. आणि खरं स सत्य घटना ही जी माझ्यासोबत घडली. चालू गाडीमध्ये घडतंय घडतंय, चाललो आहे मी, पण गाडीच थांबायला तयार नाही. तर वैकुंठ स्मशानभूमीपाशी थांबली गाडी माझी, थांबली. पण तिथं मी चावी काढायला गेलो तर ते पोरगं दिसलं. जे जसं पोरगं दिसलं तशी माझ्या हातातून रेसच हे होती, ॲक्सिलेटरच चालत राहतोय, चालत राहतोय, थांबतच नाही. त्या पुढचं काहीच आठवत नाही, त्या पुढचं काहीच आठवत नाही. डायरेक्ट मी घरापाशी पोचलो.
हम्म.
फोन सगळ्यांना ऑफ. फुटरेस असते ना, फुटरेसपाशी फोन पाडलेला. माझ्या हातात फोन होता, व्हिडिओ कॉल चालू होता, फुटरेसपाशी फोन पडला. पण एरोप्लेन मोडला कसा काय फोन पडेल? Phone switch off. Charging पण होती फोनला, पण फोनच ऑफ. फोन लावतात घरचे. रोहितनी पप्पांना कॉल केला, जो माझ्यासोबत होता ना लिफ्ट मागता, हो तोच रोहित.
हम्म, हम्म. ज्याला तू व्हिडिओ कॉल केलता.
त्यांनी पप्पांना कॉल केला, काय बाबा प आला का सिद्धेश? नाही. मग कुठं गेला? त्याचा फोन ऑफ लागतोय, असं असं प्रॉब्लेम झाला आहे, तो येड्यागत करतोय, त्याला काहीतरी झालं आहे. पप्पा घाबरले. म्हटलं काय झालं आहे असं तसं नाही. घरापाशी गेलो, पार्किंगला गाडी लावली आणि मम्मी आतमध्ये गेलो मी नॉर्मली आणि दरवाजा लावून घेतला. दोन्ही दरवाजा लावून घेतले, गेट पण बाहेरचं ना आतमधला पण दरवाजा लावून घेतला. तर प्रॉब्लेम काय आला, मम्मी घाबरली, म्हटली का असं लावतोय, म्हणजे नाही का असं अचानक का लावतोय दरवाजा. प्रॉब्लेम झाला होता असा की ती घाबरली पहिली गोष्ट. तिने मला विचारलं, म्हटलं तो पोरगा मला त्रास देतोय.
हम्म.
नाही नाही, तो म्हटलं मम्मी लहान पोरगा आहे, तो मला त्रास देतोय.
म्हणजे तू आईला बोलतोय ही सगळी गोष्ट
हो, सगळी गोष्ट मी आईला बोलतोय माझ्या. मम्मी माझी विचारते कोणता पोरगा काय वगैरे नाही का. तो मला ॲक्टिवावर दिसतोय माझ्या पार्किंग केलेलं आहे.
अजूनही, म्हणजे घरात गेलाय तरी?
हो, तो जो लहान मुलगा होता ना चावी खेळत, तो नाही दिसला मला परत.
हम्म.
पण तो जो मुलगा माझ्या खांद्यावर बसलेला ना, तो दिसतो मला.
हम्म.
तो तिथंच गाडीवरतीच माझ्या मागं अख्ख्या रस्त्याने गाडी लावून पण त्यावरती दिसतोय, पण माझ्या मम्मीला दिसायलाच तयार नाही, पप्पांना पण दिसायला तयार नाही, घाबरली. थोड्या वेळ बाहेर डिस्कशन केलं एक पाच मिनटं आणि दरवाजा वगैरे ओढून घेतला. मी घाबरून आतमध्येच बसलेलो, मी बाहेर यायचंच हिंमतच नाही माझ्याकडं. बाहेर गेलो, बाहेर गेल्यावर प्रॉब्लेम काय आला, आपले एक म्हणजे माझे काकाच आहेत, ते काका असं देवाचं वगैरे बघतात ना, मग ते भूत वगैरे लागलं आहे. मग त्यांना कळलं की मला बाहेरचं लागलं आहे म्हणून. मग त्यांनी असं असं सांगितलं. आणि आपण घरात एक आपला हनुमानांचा फोटो असतो, श्रीरामांचा, हनुमानांचा, तसा फोटो होता.
हम्म.
तो पोरगा त्या भिंतीवरनं वरती चढतोय, वरती चढतोय ते मला दिसतंय. आणि जसं ते असतं ना ते अंगारा, अंगारा आणि ते पाणी असतं ना, ते ते पाणी शिंपडतायत त्याच्यावर.
हम्म.
तो त्या त्याला वाचून वरती चढतोय आणि जेव्हा तो फोटोपर्यंत पोचल खाली पडतो तो.
म्हणजे ते ज्यावेळेस काका आले तुला बघायला त्यावेळेस?
नाही नाही, त्यांच्याच घरी होतो मी, त्यांच्याच घरी होतो तेव्हाच मला शुद्ध आली.
हम्म. म्हणजे तुला घरच्यांनी नेलं होतं का तिथं?
हो, तेव्हाच मला शुद्ध आली. आणि मेन म्हणजे गोष्ट अशी की मी दुपारी झोपलोय, त्यानंतरचं मला काहीच आठवत नाही.
मग हे सगळं तुम्हाला कसं कळालं?
हे सगळं मला जेव्हा जेव्हा मी कुठं कुठं होतो, कुठं कुठं असताना माझ्यासोबत काय काय घडलंय ते सगळं मला पोरांनी म्हणजे मित्रांनी किंवा घरच्यांनी सांगितलेल्या गोष्टी आहेत त्या. आता ते तरी कुठं खोटं बोलणार आहेत मला, खरंच सांगणार ना मला.
हम्म.
असा प्रॉब्लेम झाल्यानंतर तो वरती चढतोय आणि खाली पडतोय.
हम्म.
मला काहीच कळत नाही की का खाली पडतोय. वरती हनुमानांचा फोटो बघितला आणि श्रीरामांचा फोटो होता, तो त्यांना बघून खाली उतरत होता, म्हणजे पडतच होता डायरेक्ट. बाहेर हाकललं त्यांना काकांनी, ते अंगारा वगैरे ते काहीतरी पाणी असतं ना ते कसं, ते पाणी वगैरे टाकलं त्याच्यावर आणि तो बाहेर गेला दारात. दारात जाऊन हसतोय माझ्यावर,
बापरे. आणि तुला स- सगळं दिसतंय?
हसतोय, सगळं दिसतंय मला टोटली. बाहेर जाऊन हसतोय. माझा लहान भाऊ घाबरला होता, शेजारी होता, तो माझ्याजवळ यायला पण तयार नाही. हसतोय हसतोय हसतोय, काय नुसतं हसतोय. त्यानंतर तर त्या दिवशी काही दिसला नाही, पण रात्री थोडाफार त्रास झाला. त्रास झाल्यानंतर मग परत ते आपलं ते देवाचं वगैरे करतात, त्या काकांनी ते हातात दोरे वगैरे बांधले, गळ्यात ती रुद्राक्षाची माळ होती आणि अजून दोन तीन माळ होतं, ते टाकल्यात सगळ्यांच्या गळ्यात. आणि झालं त्यानंतर आपलं गप घरी घरी गेलो. काका घरीपर्यंत सोडायला आले, तेव्हा मला काही गाडीवर परत दिसलंच नाही. मग मी तेव्हा शुद्धीत होतो. सकाळी झोपलेलो मला फक्त एवढंच आठवतं.
म्हणजे तू घरपर्यंत, म्हणजे जेव्हा काकापर्यंत जाऊसपर्यंत म्हणजे तुझा चॅप्टरच डिलीट झाला अख्खा.
हा जो मधला चॅप्टर आहे ना तो मला काहीच अजून पण आठवत नाही की मी हा खरंच गेलतो तिकडं, नाही आठवत.
हम्म.
ससूनला खरंच गेलतो, नाही आठवत.
ससूनपासूनच गायब झाला चॅप्टर.
ससूनपासूनच गायब झालो. पण नाही नाही, घरात असल्यापासूनच, घरात झोपलोय मी एवढंच आठवतंय. त्यानंतर मला पुढचं काहीच आठवत नाही.
हम्म.
मग हे जे झालेल्या गोष्टी आहेत ना, हा बाबा मी त्यांना कात्रजला घ्यायला गेलो, आता ते पोरांनी सांगितलं, मग तिथनं आपण ससूनला गेलो, ससूनला जेवलो वगैरे, तिथनंच मी नॉनव्हेज वगैरे खाल्लं होतं.
हम्म. हम्म.
पण असं पण नाही ना की मी गेलो होतो ते पण आठवत नाही, तिथं नॉनव्हेज खाल्लं नाही, तसं काहीच नाही. मग हे झाल्यानंतर सगळं झालं तेवढ्यात तेवढं. पुढच्या दिवस पुढच्या दिवशी सकाळी भोर भोरचं म्हणजे ते पोरगं माझ्या अंगातून बोलत होतं. काकांना सांगितलं त्याच दिवशी, ज्या दिवशी घडलं ना त्या दिवशी सांगितलं काकांना की काय बाबा कुठनं आलं तू, कोण आहे, का त्याला हे केलंय, त्याला सोड निघून जा.
हम्म.
तो पोरगा ऐक ऐकायलाच तयार नाही. मी बोलतोय त्यांना, बोलतोय बोलतोय म्हणजे ते पोरगं बोलतंय.
हम्म, हम्म. एक टाईपमध्ये हां, तुला पछाडलंच होतं.
हा, ते पोरगं बोलतंय माझ्या अंगातून, पण मलाच आठवत नाही ते पोरगं काय बोललं. पण ते असा विषय झाला होता, ते होतं भोरचं पोरगं, त्याच्या आईसोबत असताना नवले ब्रिजला त्याचा ॲक्सिडेंट झाला आणि त्याचा मृत्यू झाला.
हम्म.
नवले ब्रिजला असताना, रस्ता क्रॉस करताना.
तसं बघायला गेलं ना भाऊ, आता नवले ब्रिजचे तर किती किस्से आहेत. ते ते तो तर किस्सा केवढा मोठा आहे की एका ट्रक ट्रकचा हे फेल झालं होतं.
एक्स हां.
किती गाड्या घेतल्या, साठ गाड्या घेऊन गेला होता नुसता ट्रक तो.
अरे भाऊ तिथं
लय लय हॉन्टेड ब्रिज आहे तो नाही का, असं खूप जणांसोबत घडलं होतं.
नाही नाही, तिथं खूप खूप जणांसोबत घडतंच तिथं काही ना काहीतरी, म्हणजे असं चालू असतं ना त्यांचं, होतं म्हटलं होतंच.
हां, त्याच्यानंतर तुझ्यासोबत काय घडलं होतं? तो तू निघून चालला होता, तो काय होता नेमकं?
म्हणजे
तू निघून चालला होता डायरेक्ट नवले ब्रिजला रात्री उठून.
नाही नाही, तो पुढचा.
हां.
त्यानंतर तो भोरचा आहे कळलं, ते पोरगं ते बोलत होतं मी भोरचा आहे, माझं नाव, त्याने नाव पण एवढं अँटिक सांगितलं ना, ऋतुराज गायकवाड, Cricket player.
हम्म. हम्म. हम्म.
म्हटलं माझं नाव ऋतुराज गायकवाड आहे.
हां. हां.
म्हटलं ऋतुराज गायकवाड, म्हटलं बरं बरं ठीक आहे, नाही का आता काय त्याचं नाव असेल एक्स वाय झेड, ऋतुराज गायकवाड.
हम्म, हम्म.
मग त्यानंतर त्यांचं बोलणं काय आलं की तो सांगतोय काकाला की माझा असा असा मृत्यू झाला, मला भोरला जायचं आहे, म्हणजे मला भोरचं आहे मी प्रॉपर, मला नवले ब्रिज माझं स्थान आहे, मी त्याला तिथं घेऊन जाणार, म्हणजे मला मला नाही माहिती, मी त्याला सोडणार नाही.
हम्म.
मग ते गेलं बाहेर पोर.
म्हणजे तुझ्याकडनं असं काही चुकीचं घडलं होतं का त्याच्या बाबतीत?
नाही, आता बारीक पोरग आहे, आपल्याला पण काय कळणार.
नाही. हां.
त्याचा ॲक्सिडेंट झाला होता तिथं आणि त्याला लिफ्ट न दिल्यामुळं त्याला राग वगैरे आला, काय झालं आपल्याला माहीत नाही.
हम्म, हम्म.
मग ते लिफ्ट दिली. त्यानंतर मग तो पोरगा, त्यांनी व्हिडिओ कॉल केला, त्याच्यावरतीच ॲक्शन धरून थांबला रोहितवरतीच. पण रोहितला काय त्रास नाही झाला त्याला, पण जे होत होतं ते मलाच होत होतं. मग तिथनं भोरला गेलो दुसऱ्या दिवशी आणि काकांच्या तिथंच ओळखीचं होतं, ते ब्राह्मण असतात ना, ब्राह्मण, त्यांच्याकडं गेलो होतो तांत्रिक, त्यांच्याकडं त्यांनी बघितलं, त्यांनी उतारा वगैरे काढून दिला. म्हटलं हे जिथं घडलं आहे तिथं दे ठेवून. मग नवले ब्रिजला घडलं होतं. जाऊस तोपर्यंत काहीच प्रॉब्लेम नाही, पण येताना जसं भोर क्रॉस केलं, पुढं हायवेलाच एक म्हणजे अशी जागा होती स्पेस, तिथं मी गाडीत होतो मधी आणि साईडला आजी होती आणि एक काका होते साईडला दुसरे, त्यांच्यामध्ये असताना मला परत ते आलं अंगात.
हम्म.
नाही नाही तुम्ही काय केलंय, असं केलं का, तसं केलं का, तुम्हाला सांगतो मी काय त्रास असतो, हे असतो, ते असतो, अबडबड करत होता तो
तुझ्या थ्रू.
माझ्या थ्रू, म्हणजे मा अंगातूनच नाही का, माझ्या शरीरातूनच.
म्हणजे धमकी वगैरे देत होता?
हा, की तुम्ही का असं करताय, मी त्याला माझं माझं हे ठेवतोय ना, तुम्ही का असं मायामध्ये मध्ये करताय, कोण आहेत तुम्ही, मी नाही ओळखत तुम्हाला, मायामध्ये मध्ये नाही करायचं, असं त्याचं म्हणणं होतं.
बापरे.
मायामध्ये मध्ये नाही करायचं, मी त्याच्या अंगात आलो ना, मी त्याचं शरीर नाही सोडणार, जे काय व्हायचं ते बघून घेईल मी, पण मी त्याचं शरीर नाही सोडणार, असं त्याचं म्हणणं होतं. पण ते परत ते आणलंच होतं सोबत, ते भंडारा वगैरे आणि ते पाणी, मग ते पाणी वगैरे शिपडलं, चक्करमध्येच होतो, झोपलो मी तिथं गाडीतच. तिथनं गाडी घेतली नवले ब्रिजला, ते उतारा टाकून आलो. त्यानंतर तर काय त्रास नाही झाला, म्हणजे नवरात्री होती ना त्यानंतर, एक सात आठ नाही दहा बारा दिवसांवर नवरात्री होती आणि नवरात्री दोन तारखेला होती बहुतेक, माझ्या मते तरी दोन तारखेला होती, दोन का तीन.
हम्म. नाही, बरोबर, दोन तारखेलाच होते.
हां, त्याच्या आधी जी आमोशा का पौर्णिमा असती, आमोशा असती ना, ती ती मोठी मानली जाते असं म्हणतात.
हम्म.
ती आमोशाला बाहेर नाही निघावं, म्हणजे तेव्हा त्रास होतो, ज्यांना ज्यांना लागलेलं आहे ना बाहेरचं त्यांना त्रास होतो असं म्हणलं जातं बाबा, असं मी तरी ऐकलं आहे, <laughs> बाकीच्यांचं माहीत नाही.
हम्म. हम्म.
तर प्रॉब्लेम विषय काय आला, मी रात्री एक वाजता नवले ब्रिजला निघालो होतो.
त्याच दिवशी अमावस्येच्या रात्री?
नाही नाही, अमावस्या झाली त्या पुढचा दिवस उजळला होता त्या दिवशी रात्री, म्हणजे नवरात्रीचा घटस्थापनेचा दिवस होता.
हां. हम्म.
त्या दिवशी मी अचानक ॲक्टिवा वगैरे काढून माझी गाडी घेतली आणि निघून गेलो.
हम्म.
चांदणी चौकात ते लो इंजिन I T park माहिती असेल, चांदणी चौकात भुसारी कॉलनी नाही का तिथं, तिथं माझ्या वडिलांनी अडवलं मला.
हम्म. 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 म्हणजे टाइम काय झाला होता त्यावेळेस?
साधारण एक दीड वाजले होते.
हां, एवढ्या रात्रीचा निघाला म्हणजे तू शुद्धीत होतास?
हो, झोपलो होतो मी, झोपलो होतो, मला काहीच आठ झोपलो होतो.
हां.
झोपेतून अचानक उठलो, तोंड वगैरे धुतलं आणि तिथं तशी गाडी काढून डायरेक्ट तिकडे गेलो.
हम्म.
मग तिथं माझ्या वडिलांनी अडवलं मला, कुठं चाललंय? ना नाही, मी नवले ब्रिजला चाललो आहे. का? असं माझे वडील विचारतात, का? तर नाही माझं बसतं नसते.
बापरे. म्हणजे ते एवढं तू हे करून सुद्धा ते शरीर सोडलं नव्हतं त्यांनी.
हा, नाही माझं बसतं नसते, का काय माहिती. मग परत त्याच्यावर उपाय वगैरे केला, मग त्यांनी परत तेच जे सांगितलं ते केलं. आणि त्यानंतर जरा म्हणजे फक्त आता अमावस्या पौर्णिमाला काय प्रॉब्लेम होतं, नुसतं डोकं दुखतं, पोट दुखतं, हात दुखतो, पाय दुखतो, काही ना काहीतरी होतं. म्हणजे नाही का असं गाडीवरनंच पडणं म्हणा, हे म्हणा, काही ना काहीतरी वेगळी घटना होतीच. पण असं काही त्रास होत नाही. त्यानंतर तो मला काही दिसलाच नाही.
खतरनाक यार. म्हणजे नवले ब्रिज तिथून आम्ही किती वेळा प्रवास केला, म्हणजे वाह एवढा दळणवळणाचा रस्ता आणि तिथं असं काही होऊ शकतो म्हणजे नाही का, वेगळं वाटतं.
हां हां हां.
आणि नाही तसं म्हणायला गेलं नवले ब्रिजबद्दल खूप काय ऐकलं. आणि तसं म्हणायला गेलं की माझ्या भावाचं हे कॉलेजच होतं ना तिथं, ते कोणतं? नरेमध्ये.
अच्छा, नरेमध्ये.
सो त्याने पण सांगितले खूप ॲक्सिडेंट होतात. तो म्हणजे त्या आठवड्याला एक म्हणजे सांगायचंच की आज हे झालं, आज ते झालं, खूप ॲक्सिडेंट होतात नवले ब्रिजमध्ये.
हम्म, हम्म.
तर स्टोरी पण तुमची सर खूप खतरनाक होती. तर सरांची स्टोरी तर खूप इंटरेस्टिंग होती. असंच तुमच्याकडे काही स्टोरी प्रसंग शेअर करण्यासाठी असेल तर नक्की इन्स्टाला डी एम करा. आपण असे व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.